विस्तारानं. भारतातील सशस्त्र दलांनी ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान आणि पाकव्याप्त जम्मू आणि काश्मीरमधील एकूण नऊ दहशतवादी तळांवर अचूक लक्ष्यभेदी हल्ला करत पहलगाम दहशतवादी हल्ल्याला सडेतोड आणि संयमी प्रत्युत्तर दिलं आहे आणि योग्य न्याय केला आहे. ज्या दहशतवादी तळांवरून भारतात हल्ला करण्यासाठी कटकारस्थान रचण्यात आलं आणि योजना आखण्यात आली, त्या तळांवर सर्जिकल स्ट्राईक करत भारतानं दहशतवादाविरोधातली लढाई तीव्र केली आहे. मध्यरात्रीच्या सुमाराला हा सर्जिकल स्ट्राईक करण्यात आला. या कारवाई दरम्यान लष्कर ए तय्यबा, हिजबुल मुजाहिद्दीन आणि जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनांच्या तळांना लक्ष्य केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. बहावलपूर, मुरीदके, तेहराकला, सियालकोट, बरनाला, कोटली आणि मुझफ्फराबादमधल्या दहशतवादी तळांवर ही कारवाई करण्यात आली. भारतानं केलेली ही कारवाई ही केंद्रित, प्रमाणबद्ध आणि तणाव वाढू न देणारी असून कोणत्याही पाकिस्तानी लष्करी सुविधांना लक्ष्य करण्यात आलेलं नाही. लक्ष्यांची निवड आणि अंमलबजावणीच्या पद्धतीत भारतानं बराच संयम दाखवला आहे, असं लष्करानं जारी केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. पहलगाममध्ये झालेल्या क्रूर दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ही पावलं उचलण्यात आली आहेत. या हल्ल्यात सत्तावीस जणांची हत्या करण्यात आली होती. या हल्ल्यासाठी जबाबदार असलेल्यांना कठोर शिक्षा देण्याच्या वचनबद्धतेनुसार ही कारवाई करण्यात आल्याचं या निवेदनात म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी सशस्त्र दलांच्या या कारवाईवर रात्रभर लक्ष ठेवून होते. आज सकाळी दहा वाजता पत्रकार परिषद घेऊन लष्कराकडून या संदर्भात अधिक माहिती दिली जाणार. तर आज सकाळी अकरा वाजता पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक होणार असून सुरक्षा विषयक मंत्रिमंडळ समितीची देखील बैठक होण्याची शक्यता आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर संपूर्ण भारतात या हल्ल्याचा बदला घेण्याची भावना होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच गृहमंत्री आणि संरक्षण मंत्र्यांनी देखील या हल्ल्याला जबाबदार असलेल्यांना कठोर शिक्षा देण्याची ग्वाही केली होती. तसंच सैन्याला पूर्ण सूट देण्यात आली होती. त्यानुसार ऑपरेशन सिंदूर राबवत ही कारवाई करण्यात आली. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी तिन्ही सैन्यदल प्रमुखांशी चर्चा केली आहे. पाकिस्तान पुरस्कृत.